पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक 8600570795 किंवा 7387930515.
जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुणे जिल्ह्यातून फिरण्यासाठी गेलेल्या जोडप्यामध्ये क्षुल्लक कारणास्तव वाद झाला. त्यानंतर चिडलेल्या प्रियकरानं कोयत्यानं वार केल्यानं प्रेयसीचं शिर धडा वेगळं झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. पुणे जिल्ह्यातून आलेल्या प्रेमी युगलापैकी प्रेयसीनं पैसे मागितल्याच्या रागातून प्रियकरानं कोयत्यानं वार केला. त्यानंतर तिचं शिर धडा वेगळं झालं. वांबोरी परिसरातील राहणार राहुरी विळद रोडवरील पिलेश्वर देवस्थान परिसरात असलेल्या गणपती मंदिरात जवळ बुधवारी दिनांक 19 रोजी ही घटना घडली आहे. सोनाली राजू जाधव, वय वर्ष 28, राहणार पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असं मृत महिलेचं नाव आहे. खून केल्यानंतर आरोपी सखाराम धोंडीबा वालकोळी, वय वर्ष 58, राहणार निडगुसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यानं स्वतःहून पोलिसांसमोर जाऊन खुनाची माहिती दिली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. प्रेयसी सोनाली आरोपी सखारामकडे पैशाची मागणी करू लागली. मला पैसे दे, नाहीतर मी पोलिसात तक्रार करीन असं ती म्हणत होती. त्यावरून सोनाली व सखाराम यांच्यात वाद झाला. त्यानंतर सखारामनं सोनालीच्या मानेवर कोयत्यानं वार केला. यामध्ये तिचा मृत्यू झालाय. कोयत्याचा वार इतका जोरात होता की त्यामुळे सोनालीचं शिर धडा वेगळं झालं. त्यानंतर आरोपी सखाराम वार केलेला कोयता घेऊन जवळपास 4 किलोमीटर अंतर चालत रात्री 10च्या सुमारास वांबोरी पोलीस दूरक्षेत्रात पोहोचला. तिथं त्यानं स्वतःच फोन करून पोलिसांना बोलावून घेतलं. मी माझी प्रेयसी सोनालीला ठार मारलंय असं त्यानं पोलिसांना सांगितलं.